दाखल गुन्ह्यातील फिर्यादी यांची पाच चारचाकी वाहने आरोपी नामे संदीप रघु शेट्टी, राहणार उलवे, नवी मुंबई याने मासिक भाडे देण्याचे आमिष दाखवून कोणतेही भाडे न देता तसेच त्यांची वाहने परत न देता त्या इतर व्यक्तीकडे परस्पर गहाण ठेवून फिर्यादी यांच्या वाहनांचा अपहार करून त्यांची फसवणूक केली होती. गुप्त बातमीदाराने दिलेल्या बातमीवरून आरोपी संदीप रघु शेट्टी, वय अडतीस वर्ष, राहणार उलवे, नवी मुंबई या दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अटक करण्यात आली आहे. आरोपीकडून सुमारे दोन कोटी चौवेचाळीस लाख पंधरा हजार रुपये किमतीची बत्तीस विविध चारचाकी वाहने नवी मुंबई, जालना, आळेफाटा, लोणावळा, पुणे, छत्रपती संभाजीनगर, पनवेल, कल्याण, परभणी येथून जप्त करण्यात आली असून सदर वाहनांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद युवराज पाटील हे करीत आहेत.
स्टेशन येथे अ, वाहनांचा अपहार किंवा वाहनांच्या संदर्भात फसवणुकीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल होता, ज्याचा तपास गुन्हे शाखा घटक पाचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद पाटील, पोलीस निरीक्षक अ, सलील भोसले आणि त्यांची team A C P Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये करत आहे. अ, ज्या गुन्ह्यामध्ये संदीप शेट्टी, राहणार उलवे, नवी मुंबई याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून एकूण बत्तीस वाहने, जवळपास दोन कोटी चव्वेचाळीस लाखाची वाहने जप्त करण्यात आलेली आहेत. संदीप शेट्टी हा सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे आरोपी. अ, यापूर्वी त्याच्यावर दोन हजार एकवीसला नवी मुंबई अ, परिसरामध्ये तीन वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला अ, फसवणूक, अपहार किंवा या संबंधाने गुन्हे दाखल आहेत. अ, याची मोडस अशी आहे की हा फिर्यादी किंवा जे तक्रारदार आहेत त्यांची वाहनं भाड्यानं देतो किंवा अधिक तुम्हाला भाडं देतो अशा अ, अशी फसवणूक करून त्यांच्याकडून वाहन घ्यायचा. सदरचे वाहन तो इतर इसमांना गहाण ठेवायचा किंवा ते परस्पर त्याची विक्री करून जास्तीचे पैसे स्वतःसाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी घ्यायचा, अशी त्याची मोडस आहे.
तर प्रायव्हेट गाड्या आहेत का टूर
तर ह्या अगोदर सुद्धा त्यांनी असे काय प्रकार केलेले आहेत?
यापूर्वी अ, या आरोपीनं अ, अशा सेम प्रकारचे गुन्हे केलेले आहेत, ज्यामध्ये दोन हजार एकवीसला नवी मुंबईच्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हे दाखल.
तर प्रायव्हेट गाड्या आहेत का टुरिस्ट गाड्या आहेत?
प्रायव्हेट देखील आहेत, टुरिस्ट देखील आहेत. आता सध्या बत्तीस वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत. यामध्ये अजून वाहनं जप्त होण्याची शक्यता आहे. सदरची वाहनं त्यांना अ, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, उस्मानाबाद, त्याचबरोबर पनवेल, कल्याण, परभणी असे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वाहनं गहाण ठेवली होती किंवा त्याची परस्पर विक्री केली होती.
तर हे संपूर्ण करण्यामागचे नेमकं त्याचं कारण काय होतं? शिक्षण किती आहे आणि त्यासोबत अजून कोणी होते?
त्या त्याचं वय आहे अडतीस वर्ष, राहणारा तो उलवे अ, नवी मुंबईचा आहे. अ, त्याची मोडस जे आता सांगितल्याप्रमाणे वाहनाच्या संदर्भात फसवणूक करण्याचा आहे. अधिक फायदा किंवा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी हा गुन्हे करत असल्याचे निष्पन्न झाले.
तर अजून वाहन निष्पन्न होण्याची शक्यता आहे.
सर, कुठून अटक केली आहे?
अजून वाहनं निष्पन्न होण्याची शक्यता आहे.
सर, याच्यासोबत अजून काही साथीदार आहेत का काय?
सध्या प्राथमिक तपासामध्ये हा आरोपी निष्पन्न झाला आहे. त्याचे अजून कोण साथीदार आहेत का, त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहोत.
केसेस
आर्थिक व्यवहार किती होता?
सध्या आपल्याला बत्तीस वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत आणि जवळपास दोन कोटी चव्वेचाळीस लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अजून त्यांना सदर वाहनाच्या अनुषंगानं कुठल्या इसमांना पैसे दिले आहेत का किंवा सदर वाहनाच्या अनुषंगानं वाहनं गहाण ठेवून किंवा विक्री करून अधिक काय पैसे कमवले आहेत का किंवा स्वतःचा फायदा केला आहे का, त्याचा देखील आम्ही तपास करत आहोत.
सर, ही वाहनं कोणकोणत्या याच्यात?
ठीक आहे, हिंदी.